अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ आणि फलदायी दिवस मानला जातो. या दिवशी केलेले शुभ कार्य, दानधर्म, खरेदी आणि पूजन यामुळे आयुष्यात सुखसमृद्धी आणि धनवृद्धी होते. धनप्राप्तीसाठी खाली दिलेले 6 उपाय अक्षय तृतीयेला केल्यास विशेष लाभ होतो. 1. श्री लक्ष्मीपूजन. अक्षय तृतीयेला सायंकाळी घरात श्री लक्ष्मी देवीचे विधिवत पूजन करा. गुलाबाचे फूल, कमळ, तांदूळ, तुपाचा दिवा आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करा. या दिवशी श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम चे पठण केल्यास धनसंपत्ती वाढते. 2. सोनं किंवा चांदीची खरेदी. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे समृद्धीचं प्रतीक असते आणि असे मानले जाते की या दिवशी केलेली खरेदी अक्षय, कधीही कमी न होणारी फल देते. 3. तुळशीला अर्पण करा. अक्षय तृतीयेला तुळशीला जल अर्पण करून तिच्यावर गंध, फुलं, नैवेद्य अर्पण करा. ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करताना तुळशीची पूजा केली तर घरात लक्ष्मीचा वास होतो. 4. दानधर्म करा. गोरगरिबांना अन्न, वस्त्र, गहू, साखर, सोनं, चांदी, पुस्तक किंवा तांदूळ याचे दान करा. विशेषतः गरीब ब्राह्मण किंवा गरजू लोकांना दान केल्यास पुण्य लाभते आणि धनप्राप्ती होते. 5. कुबेर पूजन. श्री कुबेर हे धनाचे देव आहेत. त्यांचे पूजन करून ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतेय नमः या मंत्राचा जप केल्यास धनलाभ होतो. 6. घरातील झाडांना पाणी द्या आणि गायांना अन्न द्या. या दिवशी पर्यावरणाची काळजी घेत झाडांना पाणी देणे आणि गोमातेला गुळचारा खाऊ घालणे हे अत्यंत पुण्याचे कार्य मानले जाते. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि दारिद्र्य दूर होते.